नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दैनिक चालू घडामोडी 8 मार्च 2023च्या. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला. BSE आणि UN women India यांनी फिन एम्पॉवर कार्यक्रम सुरू केला आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSE येथे फाईन एम्पॉवरमेंट BSE आणि UN women इंडियाकडून एक नवीन उपक्रम सादर करण्यात आला. आर्थिक सुरक्षेसाठी महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी BSE आणि UN women यांनी वर्षभर चालणाऱ्या क्षमता निर्मिती कार्यक्रमात सहकार्य केले आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. अखिल भारतीय महिला लोककला संमेलन मुंबईत होणार आहे. 8 मार्च 2023 रोजी संगीत नाटक अकादमी, भारत सरकार आणि पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी, महाराष्ट्र सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभादेवी मुंबई येथील रवींद्र नाट्य मंदिरात अखिल भारतीय महिला लोककला संमेलन आयोजित केले जाईल. वळूया पुढील बातमीकडे. शिवराज सिंह चौहान यांनी मध्य प्रदेशात लाडली बहना योजना सुरू केली आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लाडली बहना योजनेचे अनावरण केले, ज्या अंतर्गत पात्र महिलांना मदत म्हणून दरमहा 1000 रुपये मिळतील. 5 मार्च रोजी मुख्यमंत्र्यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त लाभ कार्यक्रमासाठी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झाली. वळूया पुढील बातमीकडे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री धामी यांनी एकल महिलांसाठी स्वयंरोजगार योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. महिला सक्षमीकरण आणि सुरक्षा सप्ताहाच्या शेवटी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी राज्यात मुख्यमंत्री एकल महिला स्वरोजगार योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. राज्यातील दुर्गम खेड्यातील महिला बचत गटांच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देत आहेत. महिला त्यांच्या कौशल्याच्या जोरावर त्यांच्या कुटुंबाच्या अर्थव्यवस्थेला बळ देत आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मातृशक्तीच्या सक्षमीकरणासाठी अनेक प्रयत्न झाले आहेत. बघूया पुढील बातमी. इंडो अमेरिकन महिला न्यायाधीश तेजल मेहता यांनी अमेरिकेतील जिल्हा न्यायालयाच्या पहिल्या न्यायमूर्तींची नियुक्ती केली. भारतीय अमेरिकन महिला न्यायाधीश तेजल मेहता, ज्यांनी समाजावर खरा प्रभाव पाडण्याचे आणि लोकांशी सहानुभूतीने वागण्याचे वचन दिले होते, त्यांनी अमेरिकेतील मॅसॅच्युसेट्स राज्यातील जिल्हा न्यायालयाचे पहिले न्यायमूर्ती म्हणून शपथ घेतली आहे. मेहता हे आयर जिल्हा न्यायालयाचे पहिले न्यायमूर्ती म्हणून काम पाहतील. तिने त्याच न्यायालयात सहयोगी न्यायमूर्ती म्हणून काम केले आहे आणि जिल्हा न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायाधीश स्टेसी फोर्ट्स यांनी सर्वानुमते त्यांची निवड केली आणि शपथही घेतली. वळूया पुढील बातमीकडे. मीराबाई चानू यांना BBC Indian Sportswoman of the Year म्हणून घोषित करण्यात आले आहे. टोकियो ऑलिम्पिक खेळांची रौप्य पदक विजेती वेटलिफ्टर मीराबाई चानू यांनी सार्वजनिक मतदानानंतर 2022चा BBC Indian Sportswoman of the Year पुरस्कार पटकावला आहे. मणिपूरची 28 वर्षीय वेटलिफ्टर 2021मध्येही सलग दोनदा हा पुरस्कार जिंकणारा पहिला ॲथलीट ठरला. BBC Indian Sportswoman of the Year award 2019मध्ये जागतिक मंचावर आपला ठसा उमटवणाऱ्या भारतातील क्रीडा महिलांचा गौरव करण्यासाठी सुरू करण्यात आला आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अर्थातच कमेंटही करा. व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद.